नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी कारलं ना फ्राय करूया. कसं करायचं ते मी दाखवते. आणि त्याचा जो खाण्याचा फ्लेवर आहे तो सेम माशासारखा आहे. तर पहिलं आधी कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर असं गोल शेपमध्ये कट करायचं. आणि कारलं जर कडक म्हणजे जून असेल आणि बी त्यातली कडक असेल तर तुम्ही बी काढून टाकू शकता. आणि जर कारलं कोवळं असेल तर मग नाही काढली तरी चालते. आता मी आणलेलं बघा, जरा पण बी झालेली नाही आहे. आणि कुठे बी झाली असेल ना तर आपण मीठ लावून ठेवतो, मीठ आणि हळद दहा पंधरा मिनटं कारल्याला तसंच ठेवतो. तर त्यानंतर आपण जेव्हा असं कारलं पिळून घेतो ना तर त्यावेळेस ती बी असते ती निघून जाते, निघते आतमधची आपणच. त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नको. पण तर तयार कारलं असेल आणि बी तयार झाली असेल तर काढून टाका, कडक असेल तर, नाहीतर मग ती दाताखाली येते ना समजा नाही गेली तर. पण असं असेल तर निघतेही निघतेच. तर हे बघा, असं छानपैकी मी कारलं दहा मिनटं ठेवलं मीठ लावून, मीठ आणि हळद लावून, आणि त्यानंतर असं मळून घेतलं त्याला, ते काही कुस्करत वगैरे नाही. आणि त्याच्यातलं असं पाणी सगळं पिळून पिळून घेतलं पूर्णपणे, असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. तर असं मी पूर्ण सगळे जेवढं कारलं होतं तेवढं त्याचं पाणी काढून घेतलं आहे इथे. आता आपण ह्याला जे आपल्याला मीठ मसाले लावायचे आहेत, मीठ तर आपण लावलेलंच आहे पण मसाले लावायचे तर ते आपण लावून घेऊया. तर मी काय कारलं मीठ लावल्यानंतर काही जण धुतात तर मग त्याची चव निघून जाते, तसं केलं नाही आहे. मग मी आगळ लावलं आहे बघा आणि मच्छी मसाला लावला आहे आणि वरून थोडा आधी मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता ह्या कारल्यामध्ये ना आपण जरी पिळून घेतलं तरी पाणी असतं, कारण ह्याला मीठ लागलेलं असतं. तर मग त्याच्यात जेवढं ॲब्झॉर्ब होईल, जेवढं असं खेचून घेईल तेवढं पीठ टाकायचं आणि आधी असंच कारलं फिरवायचं असं दाबून दाबून. त्याच्यात जेवढं पाणी आहे ना तेवढं पीठ आपल्याला लागणार आहे, कारण ते कारलं ओलं ओलं होणार असं दाबून दाबून आपण लावलं की, म्हणजे त्याच्यातलं पाणी येते पिठात जातं निघून. तर ते जाईपर्यंत आपण थोडं थोडं पीठ टाकत राहायचं आणि असं त्याला सगळं तांदळाचं पीठ व्यवस्थित मीठ मसाला हळद लावून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण तेल गरम करत ठेवायचं आणि तेलामध्ये असं जसं आपण मसाला शेंगदाणे वगैरे करतो ना तसं टाकलात तरी चालेल, ते आपणच बाजूला होणार बाजूला बाजूला. आणि तळताना एकदम कुरकुरीत तळा तुम्ही, खमंग असे. जर समजा घरात कोणाला दात वगैरे नसतील किंवा शुगरवाले असतील तर थोडे सॉफ्ट ठेवा, पण मुलं जर असतील आणि त्यांना क्रिस्पी आवडत असेल तर क्रिस्पी बनवा, कारण हे कारलं ना मार्केटमध्ये सुद्धा विकत मिळतं. आणि असं जर तुम्ही तळून ठेवलात ना तर आठ दिवस एका डब्यामध्ये पॅक ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवलात चालेल, बाहेर ठेवलात तरी चालेल. अगदी कुरकुरीत डब्यामध्ये राहतं आणि आठ दिवस तुम्ही थोडं थोडं जेवणावर घेऊ शकता. आणि शुगरवाल्यांसाठी तर एक हे औषधच बनेल जर असं बनवून ठेवलात तर. आणि मुलं तर आवडीने खातील, इतकं टेस्टी लागतं आणि सेम माशाचा फ्लेवर येतो त्याला, अगदी मासे खाल्ल्यासारखा. म्हणजे एक वेळ मासे नसतील तरी चालेल. आणि तसंही पुढे श्रावण येतोय तर असं कारलं तुम्ही बनवून ठेवा, बघा तुमच्या उपयोगी पडेल ते. तर इथे असं आपलं कारलं एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तळून झालेलं आहे. तर मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला खूप साऱ्या कमेंट्स करा अजून ह्याच्यात काय टाकायला पाहिजे तर. धन्यवाद.